नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मी तुम्हाला आज सांगणार आहे स्त्रियांना आपापल्या आयुष्यामध्ये कशा जबाबदाऱ्या सांभाळायच्या आणि कसं आपलं आयुष्य जगायचं आहे. तर प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम्स हे नक् असतातच. मात्र त्या प्रॉब्लेम्सला कसं बाजूला ठेवून आपलं आपलं म्हणजे आयुष्य जगायचं हे प्रत्येक स्त्रीने ठरवायला पाहिजे. कारण जर आपण विचार केला की सगळ्या गोष्टींचा जर विचार केला ना, कुठे तर कुठे स्वतःला त्रास व्हायला लागतो की कशा माझंच आयुष्य असं का, माझ्या माझ्याबरोबर असं का घडतं, माझ्याबरोबरच हे असे फेल्युअर का येतात. तर हे का येतात, कारण आपण जास्त विचार करतो एखाद्या गोष्टीबद्दल. स्त्रिया या जास्त विचार करतात. आता विचार करण्यासाठी काय असतं ना त्यांच्याकडे, काय म्हणतात ना, आता मोबाईल प्रत्येकाच्या हातामध्ये आलेला आहे, प्रत्येकाच्याच हातात आलेला आहे. तर जास्त म्हणून ह्या मोबाईलमुळेच झालेला आहे. कारण स्त्रिया काय करतात, आपलं काम आवरलं ना मोबाईल घेऊन बसतात. मोबाईल घेऊन बसल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्यांचे स्टेटस दिसतात, वेगवेगळे व्हिडिओज दिसतात. मग हिचं आयुष्य कसं चांगलं आहे, माझं आयुष्य कसं, माझ्याबरोबर असं का होत नाही आहे, तर तिच्याबरोबर कसं काय व्यवस्थित चालू आहे, हेच हेच आपल्याला दिसत असतं. कारण प्रत्येक जी स्त्री आहे, कुठलीही बाई असू दे, कुठलीही कोणीही असू दे, मुलगी असू दे किंवा कोणीही असू दे, ते काय करतात ना, आयुष्यामध्ये दोन्ही सुख आणि दुःख हे असतंच. मात्र प्रत्येकजण आपलं दुःख दाखवत बसत नाही. ज्यावेळेस सोशल मीडियाचा वेळ येते ना दाखवण्याची, त्यावेळेस आपण आपलं चांगलंच बघ दाखवतो. आपलं जे दुःख आहे ते प्रत्येकाला दाखवत बसत नाही. त्यामुळे तिच्या आयुष्यामध्ये कशा प्रकारे दुःख आहे आपल्याला कळत नाही. आपल्याला एवढंच माहिती असतं की तिचं चांगलं कसं चालू आहे. मग आपल्याला कुठेतरी काय खंत वाटायला लागतं की माझं नाही आहे तसं. तसं नसतं. तिच्या आयुष्यामध्ये पण काहीतरी काय म्हणतात ना, सुख आणि दुःख काहीतरी चेंजेस तिच्या आयुष्यामध्ये पण असतात, पण ते आपल्याला दिसत नाही. फक्त आपल्याला त्यांचं काय दिसतं की ती त्यांचं कसं चालू आहे, किती छान चालू आहे हे. कारण प्रत्येकजण हे नाही दाखवत की आपली जे जी दुसरी बाजू आहे ती दिसत नाही आपल्याला. फक्त एक बाजू दिसते ना, मग त्या बाजूवर आपण फोकस करतो आणि आपल्याला वाटतं त्यांचंच चांगलं आहे आणि आपलंच कुठेतरी आपलीच गाडी कुठेतरी फसलेली आहे. तसं काही नसतं. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अप अँड डाऊन चालू असतात. कुठेतरी कुठेतरी चांगलंही मिळत असतं आणि कुठेतरी काहीतरी वाईटही घडत असतं. तर या दोघांना आपल्याला काय करायचं असतं, बॅलन्स. आता तुम्ही मला सांगा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सगळं चांगलं जर घडत राहील तर त्या चांग त्याला काही किंमत नसणार आहे, त्या चांगलेपणाला काही किंमत नसणार आहे बघा. जर त्या आयुष्यामध्ये उतार आणि चढाव असेल ना, तर त्या चांगल्या गोष्टीला आपल्याला किंमत नाही बाबा माझ्याबरोबर. आणि सगळंच चांगलं कोणालाच मिळत नसतं. सगळ्याच गोष्टी चांगल्या ह्या कोणाला आजपर्यंत मिळाल्या नाहीत आणि मिळणारही नाही. त्याला आपल्याला काय करायचं आहे ना, की कुठेतरी आपल्याला त्याला मॅनेज करायचं आहे की कशा प्रकारे आपल्याला चांगल्या गोष्टी स्वीकार करता येईल आणि वाईटही गोष्टी त्याच्याबरोबर स्वीकार करता येईल ना, हे आपल्याला आपल्याला काय करायचं आहे तर ते सांभाळून घ्यायचं आहे. त्याला आपल्याला घडवायचं आहे तसं आपल्याला की आपल्याला काय करायचं आहे की सगळं चांगलं आपल्याला मिळणार नाही, तर कुठेतरी आपल्याला जे काही वाईट मिळालेलं आहे त्याला पण आपल्याला सांभाळून घ्यायचं आहे आणि चांगल्याबरोबर आपल्याला तेही सांभाळायचं आहे. हे प्रत्येक स्त्रीने लक्षात ठेवायला पाहिजे. नाहीतर आपण फक्त चांगलंच पाहिजे चांगलंच पाहिजे, माझं वाईटच आहे माझं वाईटच आहे असा जर विचार करत बसलात ना तर आपल्याला जे काही चांगलं मिळत होतं ना तेही आपल्याला लक्षात येणार नाही. म्हणून हे मला हे सांगायचं आहे प्रत्येक स्त्रियाला की तुम्ही काय करा की स्वतःच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये जे काही चालू आहे चांगलं आणि वाईट हेही बघायला तुम्ही स्टार्ट करा. जर तुम्हाला प्र दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये जर फक्त चांगलं दिसत असेल ना, तुमच्या आयुष्यामध्ये पण काहीतरी चांगलं असतं हे तुम्हाला स्वतःला तुम्ही बघत नाही, त्या गोष्टींकडे आपण बघत नाही. फक्त आपल्याकडे जे नाही आहे ना त्या गोष्टींकडे आपण जास्त लक्ष देतो. ज्या गोष्टी नाही आहेत, माझ्याकडे हे नाही आहे तर मी त्या गोष्टींकडे जास्त लक्ष देते की माझ्याकडे नाही, पण माझ्याकडे जे आहे त्याच्याकडे मी जास्त लक्ष देत नाही. त्यांचं तसं नसतं. काही स्त्रिया ह्या एवढ्या कम्फर्ट झोनमध्ये असतात की त्या कुठल्याही परिस्थितीला सामना करण्यासाठी तयार असतात आणि त्याला दोन चार हातं करण्यासाठी त्या तयार असतात. त्यासारखं आपल्याला बनायचं आहे आणि आपल्याला ते आपल्याला स्वतःला डेव्हलप करायचं आहे. जोपर्यंत आपण स्वतःला डेव्हलप करणार नाही अशा परिस्थितीमध्ये जाण्याचं, तोपर्यंत आपल्याला त्याबद्दल काडी मात्र त्याला फरक पडणार नाही आपल्या आयुष्यामध्ये. त्यामुळे तुम्ही स्वतःचं जर आयुष्य तुम्हाला खरंच सुधरवायचं असेल तर तुम्हाला काय करायचं असेल आहे की आपल्याला ज्या आपल्याबरोबर जे काही घडतं आहे चांगलं पण आणि वाईट पण त्याला आपण एक्सेप्ट करायला शिकायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला दुःख होणार नाही. आणि आपण ह्या दुःखामध्ये जर आयुष्य घालवत असणार तर आपल्याला काय चांगलं चालू आहे तर ते आपल्याला दिसणारही नाही. बऱ्याचशा गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या चालत असतात, पण आपण ह्या दुसऱ्यांच्या चांगल्या गोष्टींकडे बघून आपलं जे आहे चांगलं तेही आपण विसरून जातो आणि ते गमून बसतो आणि त्या आनंद आपण घेता घेता कुठेतरी ते आनंद घेण्याचं राहून जातं. त्यामुळे ज्या आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्याच्याकडे लक्ष द्यायला शिका आणि त्याच्याकडे त्या गोष्टीचा आनंद घ्यायला शिका. जोपर्यंत आपण ते करणार नाही तोपर्यंत तो आनंद आपल्याला मिळणार नाही. आनंद आहे कोणी आपल्याला देऊ शकत नाही. हे घे आनंद, तू घे आनंद, साजरा कर, असं नसतं. आनंद जर आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला आनंद स्वतःला म्हणजे आनंद आपल्याला स्वतःला तयार करायचा म्हणजे आहे ना, तर तो घ्यायला शिकायला पाहिजे. उगाच आपल्याला कोणी फ्रीमध्ये आणून देणार नाही आनंद. हे घे, तुला दुःख वाटतंय ना, हे घे आनंद घे. नाही, कोणी असं करणार नाही. तो आपण स्वतः आपण किती आनंदी राहणार ना तेवढं ते आनंद आपल्याला मिळणार आहे. आपण जर थो सकाळपासून जर आपण फक्त बोर इतर डो म्हणजे त्यांचं कोणाचं तरी स्टेटस पाहिलं, आणि हल्ली तर प्रत्येक जणांना स्टेटस टाकण्याची सवय झाली, आपण पण टाकतो, त्याचं काही नाही. मात्र आपण फक्त ह्याच गोष्टी बघतोय तर की त्यांचं किती चांगलं आहे, तर आपलं पण काहीतरी चांगलं आहे हे पण बघण्याचा प्रयत्न करा. जोपर्यंत तुम्ही त्या गोष्टी बघणार नाही तोपर्यंत स्वतःचा आनंद तुम्हाला कळणार नाही. तर स्वतःचा आनंद कुठे आहे तेही तुम्ही शोधून काढा. उगाचच त्याच्याकडे आहे आणि माझ्याकडे नाही या गोष्टीकडे कधीही लक्ष देऊ नका. त्यांच्याकडे काही गोष्टी असतात आणि आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत त्या त्यांच्याकडे नसतात, हे लक्षात ठेवा. म्हणून आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. जोपर्यंत तुम्हाला तो आनंद समजणार नाही तोपर्यंत तुम्हाला आनंद घेता येणार नाही. फक्त तुम्ही दुःखातच राहणार, दुःखातच राहणार, दुःखातच राहणार. म्हणून हे दुःख जर विसरायचं असेल तर कुठेतरी स्वतःला एक्सेप्ट करायला शिका. काहीतरी चांगल्या गो-, ज्या गोष्टी आहेत त्या स्वीकार करायला शिका आणि ज्या काही वाईटही गोष्टी आहेत त्यालाही स्वीकार करायला शिका. जोपर्यंत तुम्ही त्याचा स्वीकार करणार नाही तोपर्यंत हे दुःख वाटतच राहणार आहे. कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख आणि सुख हे असणारच आहे. हे ते विधाता लिखित आहे. तुम्ही कोणाकडेही जा, मोठ्या श्रीमंत व्यक्तीकडे जा, एखाद्या गरिबाकडे जा, एखाद्या मध्यम, आनंद कोण घेतो बघा, तुम्ही बघा आनंद कोण घेतो की ज्याला कसलीच चिंता नाहीये, जो कोणाचं काहीच बघत नाही, तो स्वतः स्वतःच्या ह्याच्यामध्ये जर मग्न आहे आयुष्यामध्ये, तो माणूस सगळ्यात आनंदी. त्याला कोणाचीच काय पडली. ज्याच्याकडे मोबाईल नाहीये ना, तर मी तर म्हणतेच तो सगळ्यात आनंदी आहे. पण आज तसं नाहीये, आज परिस्थिती तशी नाहीये. प्रत्येकाच्या घरी मोबाईल आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे. आपल्याला स्वतःला सवय पडलेली आहे मोबाईल बघण्या. मी स्वतःही बघते मोबाईल, असं नाही नाही बघत. मात्र मला एवढंच म्हणायचं आहे की प्र-, दुसऱ्याचं बघून स्वतःला त्रास करून घेऊ नका. हा त्याचा आहे ना ते त्याच्यापाशी बघा, तुम्ही असं नाही म्हणत बघ बघू नका, बघा ना, एखादी तसं आपल्यालाही करता येईल, तसा आनंद आपल्यालाही घेता येईल, आपणही आनंद घेण्याचा. उगाच मात्र त्याचं होत नाही म्हणून माझं होत नाही याचं दुःख करत बसू नका. या दुःखातून स्वतःचं तुम्ही काय करणार आहेत ना, तुमचं स्वतःचं नुकसान होणार आहे, चांगलं नाही होणार आहे. स्वतःला, स्वतःला त्रास करून, करून घेताय, त्याचा या गोष्टीचा विचार करून तुम्ही स्वतःला काय करतायत, त्रास करून घेतायत. म्हणून प्रत्येक स्त्रीने काय करायला पाहिजे की स्वतः म्हणजे जे माझ्याकडे आहे ना त्याचा आनंद घ्यायला पाहिजे. उगा त्याच्याकडे आहे माझ्याकडे नाही या गोष्टीकडे तुम्ही लक्ष अजिबात घालू नका. आणि जे काही आहे ते जर नसेल तर तुम्ही स्वतःला डेव्हलप करा. स्वतःच्या ज्या गोष्टी आहेत, माझ्याकडे काय नाही आहे, मी काय करू शकते, माझ्यामध्ये काय कॅपेबिलिटी आहे, मी काय काय करू शकते, ते स्वतःला शोधा. स्वतःला काय येतं त्याच्याकडे लक्ष द्या. तुम्हाला जर एखादी गोष्ट खरंच चांगली येत असेल तर त्याच्याकडे तुम्ही अजून चांगल्या प्रकारे तुम्ही त्याच्यावरती काम करा, जेणेकरून तुमची जी कलाकृती आहे, तुमच्या आ-, आ-, शरीर, तुमच्या अंगामध्ये एखादा जो गुण आहे तो अजून प्रकार अजून चांगल्या प्रकारे काय होईल, डेव्हलप होईल. म्हणून त्या डेव्हलप करण्यामध्ये तुम्ही लक्ष घाला. तुम्ही उगाचच माझ्याकडे हे नाही ते नाही, माझ्याकडे या गोष्टी त्यांच्याकडे आहे त्या माझ्याकडे नाही, या गोष्टींकडे अजिबात ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये समाधान मानायला शिका, तरच तुमची प्रगती होईल, नाहीतर होणार नाही. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ खरंच प्रोत्साहित प्रोत्साहन मिळत असेल तुम्हाला या व्हिडिओमुळे, तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि आपला आयुष्य आनंदी ज-, जगायला शिका, जेणेकरून आपल्याला आयुष्य काय आहे ना फार छोटं आहे. हां, कधी आज आयुष्याचा काही भरोसा राहिलेला नाही आहे. आ म्हणजे चांगल्या चांगल्या वस्ती व्यक्ती आपल्या समोरून जातात, मग तेव्हा वाटतं की अरे आपण आपल्याला उद्या काय होणार आहे माहिती नाही आहे. आणि मग उद्या आपण उगाचच त्या गोष्टीकडे ज्या नाही आहे त्याच्या गोष्टीकडे आपण बघत बसलो आणि आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत त्या विसरून गेलो. पण त्याच्यामुळे काय होणार आहे त्याच्यामुळे काय होणार आहे की आपल्याला आपला आनंद घेता येणार नाही आहे. आयुष्याचा काय भरोसा नाही आहे, आनंद घ्यायला कधी मिळणार आहे नाही मिळणार आहे नाही माहिती आहे. म्हणून ज्या गोष्टी आपल्याला आत्ता मिळालेल्या आहेत त्याचा आनंद आत्ताच घेऊन टाका. आयुष्याचा काहीही भरोसा नाही. आज मी इथे आहे, उद्या असणार की नाही हे सांगू शकत नाही. त्यामुळे जर मी आज इथे आहे ना, तर मी आज आनंद घेईन. माझ्या आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही व्यक्ती आहेत, त्या सगळ्यांबरोबर मी कशा प्रकारे आनंदी दिवस घालवत आहे याकडे हा विचार करायचा आणि पॉझिटिव्ह जगायचं. कधीही आपण पॉझिटिव्ह निगेटिव्ह राहायचं नाही. निगेटिव्ह राहिलं तर निगेटिव्ह विचार येतात, त्यामुळे कधीही निगेटिव्ह राहायचं नाही. कधीही आपण पॉझिटिव्ह जगायचं तरच आपलं काहीतरी उन्नती घडेल. नाहीतर आपण निगेटिव्हमध्ये जर जगलात तर आपल्याला वाईट विचार येतील, आपले काहीच म्हणजे आपल्याला वाटणारच नाही आपली कुठेतरी उन्नती होते. आपल्याला नेहमी हे नकारात्मक विचार येत राहतील आणि आपल्याला नकारच आपल्याला दिसत राहील. त्यामुळे तुम्ही स्वतःला डेव्हलप करा, चांगल्या गोष्टींचा विचार करा, उगाचच कुठल्याही भानगडीत पडू नका. एकदम छान आपलं जे आयुष्य आहे ते आपण चांगल्या प्रकारे एकदम सरळ मार्गाने आपण जगायला शिका. नमस्कार, धन्यवाद.